तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आणलेलं आहे काहीतरी खाण्यासाठी. तर आज चालू आहे त्याची पार्टी. दे दनादन पपई पार्टी.
खाना ते कोण आहे?
बाबा पपई खायला या ना.
कोण आहे?
हा हे बघा मित्रांनो, ले तुटून पडलेले खाण्यासाठी.
चल बाबा खरं.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चला तुम
जस काय खाल्लेलीच नाही कधीतरी पपई, खूप तुटून पडलेली खाण्यासाठी.
पपई खायला या, पपई खायला.
ते बघा म्हातारी पण आवाज द्यायला लागलेली आहे. ते तिकडून बाबा यायला लागलेले पपई खाण्यासाठी. हे बघा तुम्ही, पपई माझ्या वाट्याला राहते की नाही काय माहिती.
कोण आहे?
तर मॅडम तुमचा काय विचार आहे? मला देण्याचा विचार आहे का नाही?
नाही.
गजब बेइज्जती है।
हे बघा परी मॅडम खायला आलेले बघू शकता तुम्ही. हाय करा, हाय हाय करा परी मॅडम, हाय करा, हाय
बाबाला कशाला बोलायला, बाबाला त्या दिवशीच नेलं
अरे पण पंगत आहे ना, लग्न झाल्यावर काय मग बोलू नाही का?
करा, हाय करा, हाय. तर खूप मजा चालू आहे पपई खाण्याची.
भंडारा राहतो ज्यावरी गेली मग काय होत असतं का?
तुम्ही बघू शकता मी एकटाच आहे. बघा इथं खाणं चालू आहे, इकडे खाणं चालू आहे. परी मॅडम खायला, आजीबाई खायला,
लग्नात माणूस कोणी जेव घालीत असतो. हे भंडारा आहे नाही होय.
काय का?
इथं दोन दोन पपया खाणं चालू आहे बघा.
ती तुम्हाला तरी दिली काय का म्हणा ती दिली बाबा ना ती आहे मला ती द्या पाहुणे.
खा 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 तुम्ही खा.
बारीक आहे ती.
असू दे, कोणाचं कशाला शेर
हे का खात नाही?
तर मी पण खातो,
गोड नाही पण
नाही.
मला एक खापा ते ना
लय बिलबिल असलं गोड लागते.
जमुना खबर आहे. हा
जमना माणसून ठोय.
पपई खाण्यासाठी या.
जमुनाजीला अलर्जी आहे त्या पपईची.
कोण आहे?
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं?
कोण आहे?
असं कोणी बी जाऊ द्या, खायचं काम करायचं. हा मध्ये कोण आहे कडीला कोण आहे, आपल्याला वाढलं ना खायचं.
ना माया साहेब असो. तुम्ही का नाही खाली?
साहेब काय असं
तुम्ही खा ना.
तर मित्रांनो या पपई खायला.
आपण नाही ती साखर बी नाही ती,
ॲपल नाही बाळा, ती पपई.
आपण
सीताफळ बी नाही, पपई.
आपण काय ती आता
हा
डबल एक कापलेली पपई.
या खायला
सगळे खायला या तुम्ही पण. सगळे असे टकलावून बसलेले, कशी कापणं चालू आहे कशी नाही, सगळे टकलावून बसलेले.
अरे जरा खाली या तो का
काही बारीक बारीक कर, मोठी हे कर.
मागच्या कॅमेरा
ते थाळीच्या आधी उचली ती खूप काही चांगली ती देवा खायला.
द्या कोणाला का तिथं जमना माशी बघा.
हे बघा सगळे टकलावून बसलेले इथं पपईकड.
मोठं मोठं सर्व उचलून धरले.
आपल्याला चांगली पिवळी होती, मोठ्या खाऊ का लहान खाऊ?
मोठी पपई, मोठी पपई घ्या मित्रांनो,
हा ही चांगली जाऊ दे.
ही चांगली आहे मला.
राजवीर
तुला हिला म्हातारीला दिली का?
तुझी दे.
मग ती आंबरी दिली तू कर हे दुसऱ्यात आल्या
कच्चीच आहे, कच्चीच पपई.
ही धर. धर.
राजवीर, राजवीर परी कुठे द्यायला पाहिजे होती कच्चीच.
पण गोडी राहू बरं का, ही गोडी.
हम्म.
सीताफळ नाही, गोड नाही पण.
मित्रांनो.